शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक. भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? उत्तर बंगळुरू. प्रश्न क्रमांक दोन. बुद्धिबळाच्या पटावर किती स्क्वेअर असतात? उत्तर चौसष्ट. प्रश्न क्रमांक तीन. तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर धाराशिव. प्रश्न क्रमांक चार. सौदी अरेबिया या देशाची राजधानी कोणती? उत्तर रियाद. प्रश्न क्रमांक पाच. कोकोच्या उत्पादनात वाढ म्हणजे कोणती क्रांती? उत्तर तपकिरी क्रांती. प्रश्नावली दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक. सात बेटांचे शहर कोणते? उत्तर मुंबई.
प्रश्न क्रमांक दोन, लोकसभेच्या सदस्यांचा कालावधी किती असतो? उत्तर पाच वर्ष. प्रश्न क्रमांक तीन, महालक्ष्मी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर कोल्हापूर. प्रश्न क्रमांक चार, श्रीलंका या देशाची राजधानी कोणती? उत्तर श्री जयवर्धनपूर कोट्टे. प्रश्न क्रमांक पाच, टोमॅटो उत्पादनात वाढ म्हणजे कोणती क्रांती? उत्तर लाल क्रांती. प्रश्नावली दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक, नुकताच दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला जाहीर झाला? उत्तर मोहनलाल. प्रश्न क्रमांक दोन, राज्यसभेच्या सदस्यांचा कालावधी किती असतो? उत्तर सहा वर्ष. प्रश्न क्रमांक तीन, रेणुका मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे?
उत्तर नांदेड. प्रश्न क्रमांक चार, अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती? उत्तर काबूल. प्रश्न क्रमांक पाच, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर गोदावरी, छत्रपती संभाजीनगर. प्रश्नावली दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक, मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? उत्तर बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न क्रमांक दोन, लोकसभा व राज्यसभा सदस्यांना काय म्हणतात? उत्तर खासदार. प्रश्न क्रमांक तीन, साडेतीन पीठांपैकी अर्धे पीठ वसणारे वणी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर नाशिक. प्रश्न क्रमांक चार, न्यूझीलंड या देशाची राजधानी कोणती? उत्तर वेलिंग्टन. प्रश्न क्रमांक पाच, राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे?
उत्तर भोगावती, कोल्हापूर. प्रश्नावली दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक. कोणत्या राष्ट्रकूट राजाने वेरूळ येथील कैलास मंदिर बांधले? उत्तर कृष्ण पहिला. प्रश्न क्रमांक दोन. विधानसभा व विधान परिषद सदस्यांना काय म्हणतात? उत्तर आमदार. प्रश्न क्रमांक तीन. शिखर शिंगणापूर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर सातारा. प्रश्न क्रमांक चार. इराण या देशाची राजधानी कोणती? उत्तर तेहरान. प्रश्न क्रमांक पाच. गंगापूर धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर गोदावरी, नाशिक. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक.